श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा व उपवास कसा करावा, मुहूर्त, नैवेद्य, मंत्र काय, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय साध्या सोप्या पण योग्य पद्धतीने गोकुळाष्टमी घरच्या घरी कशी साजरी करावी हे सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय आणि हरे कृष्णा. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, कंसाने आपल्या बहिणीची म्हणजे देवकीची 7 अपत्य मारून टाकली. त्यानंतर श्रावणाच्या वद्य अष्टमीला मध्यरात्री बरोबर 12 वाजता रोहिणी नक्षत्रावर मथुरेच्या कारागृहामध्ये माता देवकी आणि पिता वासुदेव यांच्या पोटी आठव्या पुत्राने जन्म घेतला आणि हा पुत्र रंगाने थोडासा काळा सावळा पण त्याचं मनोहरी तेजस्वी रूप असल्यामुळे तो पुढे जाऊन श्रीकृष्ण म्हणून उदयास आला आणि हाच श्रीकृष्ण कंसाचा कर्दनकाळ ठरला. 26 ऑगस्ट 2024 श्रावणाचा चौथा सोमवार या दिवशी आलेली आहे यंदाची गोकुळाष्टमी. सोमवारच्या पहाटे 3:39 अष्टमी तिथीला प्रारंभ होणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी 27 ऑगस्ट 2024ला मध्यरात्री 2:19 अष्टमी तिथी असणार आहे. आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा सोमवारच्या मध्यरात्री 12:01 सुरू करायची असून आपण ती साधारणतः 12:45 पूर्ण करू शकतो. म्हणजेच काय, जन्माष्टमीचा शुभमुहूर्त यंदा 44 मिनिटांचा असणार आहे. साधारणतः पाऊण तासाचा वेळ आपल्याला या पूजेसाठी मिळालेला असल्यामुळे दिलेल्या वेळेत पूजा पूर्ण व्हावी यासाठी सोमवारच्या दिवसभरात पूजेची सर्व काही तयारी, नैवेद्य तुम्ही तयार ठेवा, जेणेकरून मध्यरात्री बरोबर 12 वाजता पूजेला बसल्यानंतर पाऊण तासामध्ये आपण ती पूजा पूर्ण करू शकू. यासाठी आपल्याला अंघोळ वगैरे करण्याची गरज नाही, पण पूजेला बसण्या अगोदर सर्वांनी हातपाय तोंड स्वच्छ धुतलेले असावे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला बाळकृष्णाला स्नान घालायचं असतं. आपल्या घरामध्ये बाळकृष्ण नाही असं साधारणतः एकही घर सापडायचं नाही. तुमच्याकडे नसेलच तर तुम्ही श्रीकृष्णाचा फोटो या पूजेमध्ये ठेवला तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला स्नान घालण्यासाठी काय काय करायचं असतं, एक पंचामृत किंवा मग दही, दूध यासारखे पदार्थ वापरायचे असतात. तसेच श्रीकृष्णांना चंदनाचा गंधसुद्धा अतिशय प्रिय आहे. चंदनाचा वास त्यांना हवा हवासा वाटतो. त्यामुळे तुम्ही काय करायचं, सर्वप्रथम ताटामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवल्यानंतर पाण्याने स्नान घालून घ्यायचं. तुमच्याकडे शंख असेल तर शंखाचा वापरसुद्धा तुम्ही स्नान घालण्यासाठी करू शकता. पण शंख नसल्यास तांब्यामध्ये पाणी घेऊन सर्वप्रथम पाण्याने स्नान घाला. त्यानंतर तुम्ही दूध, दही किंवा पंचामृत यासारखे पदार्थ वापरून स्नान घाला. नाहीतर मग चंदनाची पेस्ट तयार करा. श्री बाळकृष्णांच्या मूर्तीच्या सर्व अंगाला लावा आणि पुन्हा पाण्याने स्नान घाला. स्नान घालत असताना पंचामृत स्नान समर्पयामी सुधामूर्तम स्नानम समर्पयामी हा मंत्र म्हणायला विसरू नका. किंवा मग हा तुम्हाला जमणार नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय हा साधा सोपा पण प्रभावी मंत्र तुम्ही पण म्हणू शकता. पण मुक्याने स्नान घालायचं नसल्यामुळे या दोन्हीपैकी एक मंत्र नक्की म्हणायला हवा. तर बघा, आपण अभिषेक करताना किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला स्नान घालताना काही फुलांच्या पाकळ्या इथे वापरलेल्या आहेत, चंदनाची पावडर आपण वापरलेली आहे. तुम्ही सुद्धा ती वापरलेली असेल तर मग ते पाणी तुम्हाला झाडालाच घालावे लागेल. पण तुम्ही फुलांच्या पाकळ्या, चंदनाची पावडर हे न वापरता दूध किंवा दही, पंचामृत यासारखे पदार्थ वापरले असतील तर हेच स्नानाचे तीर्थ तुम्ही स्वतः पिऊ शकता. तुमच्या घरातील इतर सर्वांना, लहान मुलांना, बाळांना सुद्धा देऊ शकतात. जर तुम्हाला ते प्यायचं नसेल तर रात्रीची एखाद्या तांब्यामध्ये भरून ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे ज्या दिवशी गोपाळकाला आहे त्या दिवशी सकाळी एखाद्या झाडाला तुम्ही ते पाणी किंवा तीर्थ घालून देऊ शकता. रात्री आपण कोणत्याही झाडाला पाणी घालत नाही, त्यामुळे कुणीही ओलांडणार नाही अशा ठिकाणी किंवा एखाद्या तांब्याच्या कुंडीमध्ये तुम्हाला ती तीर्थाचे पाणी ओतून द्यायचं आहे. ज्यांनी फोटो पूजेमध्ये ठेवलेला आहे त्यांनी तो ओल्या स्वच्छ कापडाने पुसून घ्यावा आणि नंतरच तो पूजेमध्ये वापरावा. त्यानंतर पुढील पूजेला सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम गणेश पूजन नक्की करून घ्यावं. तुम्हाला माहिती आहे, रिद्धी सिद्धीचा पती आद्य पूजेला ज्याला मान असतो तो गणपती, त्यामुळे गणेश पूजन हे आलंच. सर्वात प्रथम गणपती बाप्पांना कुंकवाचा गंध लावावा, त्यानंतर फूल वाहावा. दुर्वा असतील तर दुर्वासुद्धा तुम्ही वाहू शकता. धूपदीपांनी ओवाळू शकता. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणून आपली गणेश पूजा पूर्ण करून घ्यावी. आता बाळकृष्णांचा जन्म पारंपरिक पद्धतीने कसा करावा तर यासाठी आपल्याला एखादी काकडी लागते. काकडी शक्यतो देठासह असावी, पण नसल्यास जी उपलब्ध असेल तशा प्रकारची तुम्ही ती घेऊ शकता. ही काकडी स्वच्छ धुवून घ्यायची, सोबतच एखादा 1 रुपयाचं नाणंसुद्धा ठेवायचं आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत म्हणत आपल्या उजव्या हाताने 1 रुपयाच्या मदतीने काकडीचा तो देठाचा भाग काढून टाकायचा. लक्षात ठेवा, चाकू किंवा सुरी यासाठी वापरायचे नाही.
एक रुपयाच्या मदतीने जेव्हा आपण काकडीचा हा देठाचा भाग काढून टाकत असतो तेव्हा त्याला म्हणतात नाळ भेदन करणं. दुसरी पद्धत अशी आहे, काकडी घेतली जाते पण काकडीचा जो काही मधोमधचा भाग असतो तो एक रुपयाच्या मदतीने कापला जातो आणि बियांचा भागसुद्धा कोरून टाकला जातो. त्यानंतर मध्ये जी काही जागा तयार होते तिथे कापूस ठेवला जातो, त्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवली जाते, ती वरून झाकून ठेवली जाते. त्यानंतर घंटानाद करत त्याचबरोबर धूपदीपांनी ओवाळत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा राधेकृष्णा गोपाळकृष्णा असा जय जयकार करत बाळकृष्णांचा जन्म करून घेतला जातो. पण इथे मी तुम्हाला अतिशय साधी सोपी पद्धत सांगितलेली आहे. नाळ भेदन केलं की जो देठाचा भाग आहे तो सांभाळून ठेवायचा, नंतर कुणाच्याही नजरेस तो पडू द्यायचा नाही. तोपर्यंत बाळकृष्णाच्या मूर्तीवर तर कापड काढायचं, जोराने आपल्या देवघरातली घंटा वाजवायची, बाकी सर्वांनी टाळ्या वाजवल्या तरीसुद्धा चालतील. त्यानंतर राधेकृष्ण गोपाळकृष्ण असं म्हणत म्हणत तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीला धूप दीपांनी ओवाळून घ्यायचं. जी काही आपण सांभाळून ठेवलेली नाळ होती म्हणजे काकडीचा देठ होता तो दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्या घरातील एखाद्या स्त्रीने झाडाच्या कुंडीमध्ये, मातीमध्ये किंवा तुळशीच्या मातीमध्ये व्यवस्थितपणे पुरून द्यावा. आणि ती काकडी आहे तर समजा तुमच्या आसपास किंवा तुमच्या घरामध्ये एखाद्या स्त्रीला मूलबाळ होत नसेल किंवा त्या गोष्टीसाठी अडचणी येत असतील तर तुम्ही तिला ती काकडी खायला दिली तर बाळकृष्णाच्या म्हणजेच आपल्या श्रीकृष्णांच्या कृपेने तिची झोळीसुद्धा लवकरच भरून जाईल आणि तिचं घरसुद्धा बाळगोपाळांनी भरून जाईल. तुम्हाला ते शक्य असेल तर अशा महिलेला नक्की द्या, पण नसल्यास तुमच्या घरातील सर्व मंडळी मिळून तुम्ही ती प्रसादाच्या रूपामध्ये खाऊ शकता. छोट्याशा बाळकृष्णांना स्नान घालून झालं, त्यांचा जन्म करून झाला की आपण त्यांची थोडीफार तयारी करून घ्यायची. बाळकृष्णाला वस्त्रांनी सजवावे आणि तयार करावे. जशी जशी जन्माष्टमी जवळ यायला लागते तसं तुम्हाला बाजारामध्ये किंवा दुकानामध्ये जन्माष्टमीचं सगळं साहित्य मिळून जाईल. पण तुम्ही अगदी गावात राहत असाल, तुमच्या आसपास कुठे असं साहित्य मिळत नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जे उपलब्ध आहे त्या साहित्यात अतिशय साध्या सोप्या पद्धतीने पण मनापासून बाळकृष्णाची पूजा नक्की करा, जेणेकरून काय होईल, तुमच्या कुटुंबामध्ये सकारात्मकता येईल, त्याचबरोबर तुमच्या कुटुंबातील नात्यांमध्ये मधुरता येईल, एकमेकांबद्दलचे प्रेम वाढेल आणि मुख्य म्हणजे बाळगोपाळांना सुद्धा आनंद मिळेल. बाळकृष्णाचा पोशाख शक्यतो पिवळ्या रंगाचा असावा, कारण पिवळा रंग बाळकृष्ण असतील, श्रीहरी विष्णू असतील यांना अतिशय प्रिय आहे. यानंतर चंदनाचा गंध लावावा. तुम्ही एकतर चंदनाचा किंवा अष्टगंधाचा गंध मूर्तीला लावू शकता, बाकी हळद कुंकू या पूजेमध्ये वापरत नाहीत. यानंतर एखादा सुगंधित अत्तर असल्यास ते सुद्धा लावावं. त्याचबरोबर जसं आपण आपल्या बाळाची तयारी केली, त्याला छानपैकी म्हणजे त्याची केस विंचरले, त्याला ड्रेस घातला तर कसा आपण दृष्ट लागू नये म्हणून काळ्या गंधाची तीट लावतो किंवा काजळाची तीट लावतो, तसे इथे सुद्धा आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीला काळा गंध किंवा काजळाची तीट नक्की लावायची आहे. छोटेसे बाळकृष्ण आपल्या घरातील लहान बाळाप्रमाणे अतिशय गोंडस दिसतात. त्याचबरोबर तुम्ही जेव्हा जन्माष्टमीचे साहित्य घेतात तर पोशाख घेतला की त्याचबरोबर गळ्यातला हार असेल, डोक्यावरचा मुकुट असेल ज्याला मोरपंख असतात, त्याचबरोबर बाळकृष्णांचे जे काही अलंकार असतात जसे की बासरी असतील, त्याचबरोबर कानातले असतील, या सर्व गोष्टींना सजवायचे आहे. नंतर काय करायचं, पूजा मांडणीसाठी एखादा पाट किंवा चौरंग घ्यायचा, त्याच्यावर पिवळ्या रंगाचं आसन ठेवायचं. नसल्यास ज्या रंगाचं असेल, लाल असेल किंवा भगव्या रंगाचं असेल ते ठेवलं तरी पण काही हरकत नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये लाल रंग, भगवा रंग, पिवळा रंग यांना अतिशय महत्त्व आहे. असं टाकून झाल्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती ठेवण्यापूर्वी सर्वात प्रथम पूजेमध्ये आपल्या घरी असलेल्या आपल्याला पूजेतला शंख ठेवावा लागतो. त्यानंतर घंटीसुद्धा ठेवायची असते. आपल्या देवघरामध्ये आपण जर गाय वासराची मूर्ती घेतलेली असेल तर तीसुद्धा तुम्ही पूजेमध्ये अवश्य ठेवा, कारण बाळकृष्णांना किंवा छोट्याशा श्रीकृष्णांना गाय वासरांची किती आवड होती हे तुम्हाला माहीतच असेल. तर मग आपण शंख ठेवायचा, घंटा ठेवायची, गाय वासराची मूर्ती ठेवायची, थोडीफार फुलांची आरास करून घ्यायची आणि तुम्हाला जी काही सजावट तुमच्या पद्धतीने करायची असेल ती तुम्ही पानाफुलांनी करून घेऊ शकता. तुम्हाला एक वाक्य माहिती असेल, हाती घोडा पालखी जय कन्हैया लाल की. त्यामुळे आपल्या घरामध्ये लहान मूलबाळं असतील त्यांच्याकडे समजा हत्ती, घोडा किंवा गाय यांसारखी खेळणी असतील तर ती खेळणीसुद्धा तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकतात, पण नसल्यास काही हरकत नाही. तुमच्या पूजा घरामध्ये म्हणजेच तुमच्या देवघरामध्ये जर हत्तीची मूर्ती असेल, बऱ्याच वेळा आपण अष्टलक्ष्मीचं प्रतीक किंवा गजलक्ष्मी प्रतीक म्हणून सुद्धा हत्ती आपल्या देवघरांमध्ये अवश्य ठेवतो. त्यातला हत्ती तुम्ही इथे पूजेमध्ये ठेवला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची, त्यांना धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं, फुलं अर्पण करायची, तुळशीपत्र अर्पण करायचं आणि आपण म्हणायचं श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा. आता आपल्याला बाळकृष्णांना पाळण्यात सुद्धा घालायचं असतं. जन्माष्टमीचे दोन प्रभावी मंत्र आहेत, कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः, किंवा अजून एक मंत्र जो तुम्हाला आत्तापर्यंत समजला असेलच, ओम नमो भगवते वासुदेवाय. या दोन्हीपैकी कोणता तरी एखादा मंत्र तुम्ही म्हणू शकता. पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवण्यासाठी तुम्हाला बाळकृष्णाचे आवडते पदार्थ नक्की माहिती असतील. लोणी, त्याचबरोबर खडीसाखर ज्याला आपण माखन मिश्री म्हणतो, तर तुमच्या घरातील जी चहामध्ये वापरता ती साखरसुद्धा तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकता. फक्त प्रत्येक नैवेद्यावर आठवणीने तुळशीपत्र ठेवा, कारण तुळशी पत्राशिवाय श्रीकृष्णांचा नैवेद्य पूर्ण होत नाही किंवा ते नैवेद्य ग्रहण करत नाहीत अशी मान्यता असल्यामुळे नैवेद्यामध्ये तुम्ही पंजिरीसुद्धा बनवू शकता. तुम्हाला सुदामा आणि श्रीकृष्णांची सांदीपनी आश्रमातील गोष्ट माहिती असेल की तिथे ते शिकायला असता श्रीकृष्ण आणि सुदामा यांच्यात घट्ट अशी मैत्री झाली होती. आणि जेव्हा श्रीकृष्ण राजा झाले तेव्हा सुदामा हे श्रीकृष्णासाठी पोहे घेऊन आले आणि एका परसुंडीमध्ये बांधून पण श्रीकृष्णांनी ते सुद्धा आवडीने खाल्ले होते. त्यामुळे येथे तुम्ही एकदम साध्या पद्धतीने दही, मीठ आणि साखर वापरून ते पोहे बनवून घेऊ शकता. त्याचबरोबर दह्याचा नैवेद्य असेल किंवा लाह्या, सुकामेवा यासारखा नैवेद्य सुद्धा आपण या पूजेमध्ये ठेवू शकतो. तसं आपण नैवेद्य ठेवताना एक विचार आवश्यक करावा की त्यांच्या काळामध्ये खरोखर श्रीकृष्णांना कोणते पदार्थ आवडत होते, जसे आपण वेगवेगळ्या कहाण्यांमधून ऐकतो त्याच पद्धतीने साधे सोपे पदार्थ बनवायचा प्रयत्न करावा, जेणेकरून पूजासुद्धा खरी आहे, त्यामध्ये जिवंतपणा आहे असं आपल्याला वाटतं. उगाचच बडेजाव न करता साध्या सोप्या पद्धतीने आपण सगळं काही करावं. तसं म्हटलं जातं श्रीकृष्णाच्या पूजेमध्ये 56 भोग ठेवले जातात, म्हणजे 56 प्रकारचे पदार्थ ठेवले जातात. पण आपण तर काही एवढे बनवू शकत नाही, त्यामुळे आपल्या इच्छेने जेवढे आपल्याला ठेवता येतील तेवढे आपण ठेवायचे आहे. काही ऋतुमानानुसार फळं आपल्याला मिळतात, त्यापैकी 5 फळं म्हणजे एकाच प्रकारची 5 फळं किंवा 5 प्रकारची 5 फळं किंवा जेवढी तुम्हाला उपलब्ध होतील, एखाद्या जरी असलं तरी तुम्ही ते पूजेमध्ये ठेवू शकता. यानंतर तुम्हाला पूजेमध्ये पाण्याचा तांब्या व पाळणा मांडायचा आहे. पाळण्याच्या आजूबाजूला फुलांची किंवा जे साहित्य उपलब्ध असेल त्यांनी तुम्ही सजावट करू शकता, कारण त्यात आपल्याला बाळकृष्णांना बसवायचं आहे. त्या पाळण्यामध्ये थोडेफार फूल किंवा फुलांच्या पाकळ्या आणि तुळशीपत्र ठेवून या तुळशीच्या पानांवर, फुलांच्या पाकळ्यांवर बाळकृष्णांची मूर्ती स्थापन करू शकता. बाळकृष्णांची मूर्ती अगदी हळूवारपणे पाण्यामध्ये ठेवायची, ती पडता कामा नये. त्यानंतर बाळकृष्णाच्या पाळण्याला आपण जी काही दोरी बांधतो तर प्रत्येकाने ती दोरी आपल्या हातामध्ये घ्यायची, उजव्या हातामध्ये ती पाळणा दोरी असावी. त्यानंतर आपला दुसरा हातसुद्धा त्या दोरीला लावावा आणि आपण बाळकृष्णाचा पाळणा म्हणू शकतो. तसं इंटरनेटवर, सोशल मीडियावर कुठेही तुम्हाला बाळकृष्णाच्या जन्माचे भरपूर सारे पाळणे मिळून जातील. त्यातल्या प्रत्येक पाळण्यातल्या काव्यपंक्ती या वेगवेगळ्या असू शकतात, तुम्हाला जी सोपी वाटेल ती तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर पुन्हा बाळकृष्णांना धूपदीपांनी ओवाळून घ्यावं, घंटीचा नाद करावा, जेणेकरून जन्मोत्सवाचे वातावरण निर्माण होईल. आपल्या घरातील जेवढी जोडपी असतात किंवा घरातील जेवढी मंडळी असतात त्यांनी सगळ्यांनी बाळकृष्णाला झोका अवश्य द्यावा. सगळ्यात शेवटी धूप दीप लावावा किंवा कापूर आरती लावावी. तुम्हाला श्रीकृष्णांची आरती येत असेल किंवा अजून काही वाचायचं असेल, जसं की गीतेतला एखादा अध्याय वगैरे, तर तो सुद्धा तुम्ही वाचू शकता, काही हरकत नाही. आता पाळण्यामध्ये आपल्याला बाळकृष्णांना रात्रभर ठेवायचं नसतं. एकदा की पाळणा म्हणून झाला की घरातल्या कोणत्याही एका सदस्याने ती मूर्ती हळूच काढून घ्यायची आणि नंतर पुन्हा ज्या जागेवर होती आपण ज्या जागेवर आपण पूजा केली होती तिथे ठेवून द्यायची. बालवयापासून अतिशय खोडकर असणारे श्रीकृष्ण साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचा आठवा अवतार आहेत. त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. प्रेम कसं करावं, खरी मैत्री काय, सहानुभूती कशाला म्हणतात, नीतिमत्ता, धर्मचरण यासारखी मूल्य, राजकारणातले डावपेच किंवा खरी श्रद्धा काय असते हे सुद्धा आपल्याला श्रीकृष्ण शिकवतात. समजा एखादी व्यक्ती, एखादी वस्तू, एखादी गोष्ट आपल्या खूप आवडीची आहे, पण धर्माच्या रक्षणासाठी अशा गोष्टींचा त्याग करणं आलं तरी पण बेहत्तर, पण धर्म पहिला हे आपल्याला श्रीकृष्णांकडून शिकायला मिळते. त्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा मध्यरात्री 12 वाजता अवश्य करावी, दिलेल्या वेळेत पूर्ण करावी. यंदाच्या जन्माष्टमीला आपल्याला सुद्धा उपवास करायचा असेल तर सोमवारच्या दिवसभरामध्ये तो करून रात्री अशा पद्धतीने पूजा केल्यानंतरच नैवेद्यामधला एखादा पदार्थ प्रसादाच्या रूपात खाऊन तुम्ही तो उपवास सोडू शकता. त्यानंतर तुम्हाला काही जेवण वगैरे करायचं असेल तर तेही तुम्हाला करता येईल. पण मग बरेच जण असा विचार करतात की एवढ्या मध्यरात्री कुठे काय आपण जेवण करणार, त्यापेक्षा हा उपवास तसाच सुरू ठेवतात आणि सकाळी म्हणजे गोपाळकाल्याच्या दिवशी सकाळी आपली अंघोळ वगैरे झाल्यानंतर नेहमीच्या वेळेमध्ये जेव्हा आपला स्वयंपाक होतो तेव्हा पुन्हा एकदा पूजा करून ही पूजा काढल्यानंतर उपवास सोडतात. तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल तसं तुम्ही करू शकतात. पण समजा तुमचा श्रावणाचा चौथा सोमवारसुद्धा आहे पण जन्माष्टमीचा उपवास नाही तर तुम्ही सोमवार नेहमीच्या वेळेमध्ये सोडू शकतात. पण तुम्हाला श्रावणी सोमवार आणि जन्माष्टमी दोन्ही उपवास करायचे आहेत तर मग तुम्हाला जन्माष्टमीची पूजा झाल्या वाचून उपवास सोडता येणार नाही. ही पूजा आहे ती आपण गोपाळकाला पूर्ण होईपर्यंत सुद्धा ठेवू शकतो किंवा तुम्हाला गोपाळकाल्याच्या दिवशी सकाळी म्हणजे ज्याला आपल्याकडे दहीहंडी म्हणतात तेव्हा काढायची असेल तर तेव्हा सुद्धा काढू शकतात. पुन्हा एकदा बाळकृष्णाच्या मूर्तीला स्नान घालायचं, विधिवत पूजा करायची, पूजेमधील सुकलेली पानं फुलं काढून टाकायची, ती झाडाच्या कुंडीत किंवा मातीमध्ये किंवा कोणी ओलांडणार नाही अशा ठिकाणी टाकून द्यायची. पूजेमधला प्रसाद किंवा फळं वगैरे तुम्ही आसपासच्या घरी प्रसादाच्या रूपात देऊ शकतात. तुमच्या घरातील मंडळींनी खाल्लं तरी चालेल. तर ही होती जन्माष्टमीची संपूर्ण पूजा विधी व उपवास कसा करावा याबद्दल यासंबंधीची माहिती. तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्या परिवाराकडून श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या व गोपाळकाल्याच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत नक्की शेअर करा आणि तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.